सर्वांच्या माहितीसाठी आताचा जो ऍक्ट होणार आहे त्याचं प्रमुख उद्देश आहे अंधश्रद्धा निर्मूलन आणि यामध्ये घेवपू साधूंच्या ज्या मुख्य भूमिकेमध्ये आहेत स्वतः वैभव पाटील. अगदी लहानपणापासून खूप सारा अनुभव मिळालेला आहे या नाट्य नाट्यसृष्टीमध्ये आणि या सगळ्याचा अनुभवाचा पुरेपूर वापर करून या आपल्या सर्वांसाठी एक छोटीशी कला सादर करणार आहेत स्वतः वैभव पाटील. अगदी आयुष्याच्या संपूर्ण प्रवासातील अनुभव आणि तो जो काय सर्वांच्या मनोरंजनासाठी घेण्यात येणारी त्यांची मेहनत ही आपल्या सर्वांना पाहता येणार आहे. त्यांच्या या ऍक्टचा मुख्य उद्देश आहे अंधश्रद्धा निर्मूलन आणि स्वतः ते घेवपी साधू या भूमिकेत असणार आहेत.
महाराज, हो महाराज,
बोल वत्सा.
आम्ही बोऱ्या गावातून आलोय. हे माझे चुलते.
तुला मी ओळखतो, तुला ओळखतो वत्सा मी.
Thank you Maharaj.
मराठीमध्ये बोल,
बर, सॉरी महाराज,
मराठीमध्ये बोल.
चुकलं महाराज.
बोल बोल वत्सा.
बरं, आमचं काम असं होतं की आमच्या बोऱ्या गावामध्ये हे माझे चुलते
हम्म. कोण ते चुलते?
सुनील मोरे,
त्यांना इकडे इकडे उभा कर असा तुझ्या चुलत्यांना.
तर त्यांची आमची एक समस्या आहे, ती तुमच्याकडे आम्ही मांडायला आलो.
बोल वत्सा. अरे बोल वत्सा, समस्या सोडवण्यासाठी प्रभूने मला इथे घडवलं आहे. बोल वत्सा, तुझी काय समस्या असेल?
महाराज, महाराज, आम्ही आज दहा वर्ष धंदा करतोय
कुठला धंदा करतोस वत्सा?
मच्छी मारीचा.
हा वत्सा, बोल वत्सा.
बाजूला वैभव पाटलाला माकूल भेटते, आम्हाला भेटत नाही.
हा वत्सा. वत्सा, वत्सा, यावर तुझ्याकडे एक अडचण आहे वत्सा. पण वत्सा, तू जर विश्वास ठेवून आला असशील तर तुला मी मार्ग दाखवीन वत्सा.
अहो, विश्वास ठेवूनच आलो. ते आपले ऋषिकांत शिंदे माहिती आहेत का तुम्हाला?
जरा इकडे. हा हो, कस्टम ऑफिस मध्ये काम करतात ते ऋषिकांत शिंदे, तेही इथेच येतात वत्सा.
नाव ऐकलं असेल. हा, त्यांनी
वत्सा, तुला बोऱ्यामधील कोणाकोणाची नावं सांगू? वत्सा, सुबोध ठाकूर सुद्धा इथंच येतात, अजय पाटील सुद्धा इथंच येतात, कालेकर शेठ सुद्धा इथंच येतात, सर्व इथंच येतात वत्सा.
बास महाराज, बास महाराज, बास.
बोल.
त्यांनीच तुमचं नाव सांगितलं म्हणून आम्ही आलो इकडे.
हा वत्सा, पण वत्सा मार्ग तू दाखविलास या भक्ताला. वत्सा, भक्ता, भक्ता, तुझा मा काय अडचण आहे ती मला सांग बस वत्सा.
महाराज, आमची उपाशी मरायची वेळ आलेली आहे.
कशासाठी वत्सा?
मासे भेटत नाही.
वत्सा म्हणजे तू मासेमारीचा धंदा करतोस वत्सा. मासे तुझ्या बोटीला मिळत नाहीत वत्सा.
नाही नाही.
वत्सा, तुझ्या बोटीचं नाव सांग वत्सा.
सागर कन्या.
सागर कन्या. थांब वत्सा.
बाबा आवाज कुठून काढताय?
वत्सा वत्सा वत्सा, तुझ्या बोटीला मासे मिळत नाहीत हे खरं आहे वत्सा. पण याच्या आधी तू कुठे कुठे गेला होतास वत्सा?
महाराज, मी चुनकाईच्या देवळात गेलो होतो,
आणि कुठे गेला होतास वत्सा?
नवलाईच्या देवळात गेलो होतो.
आणि कुठे गेला होतास वत्सा?
नाही नाही, दोनच.
वत्सा, तू गावरात्यात सुद्धा गेला होतास वत्सा. मला माहित आहे वत्सा. वत्सा, मी अंतर्ज्ञानानं ओळखतो वत्सा.
गावारक्यात पण गेले ते.
अय वत्सा, तू गावराक्यात गेला होतास की नाही सांग वत्सा.
तुम्ही महाराज कसे ओळखला ते?
अंतर्ज्ञानाने मी ओळखतो वत्सा.
हे मी सांगितलं.
आता आम्हाला मार्ग सांगा.
वत्सा, मी तुला मार्ग सांगतो वत्सा. वत्सा, तुमच्या बोऱ्या गावामध्ये वत्सा, तुमच्या बोऱ्या गावामध्ये एक उन्नीचा फाटा आहे वत्सा. आहे की नाही वत्सा? खरं सांगतोय की खोटं सांगतोय?
खरं महाराज.
उन्नीचा फाटा आहे वत्सा. तिथे वत्सा, तिथे वत्सा तू एक केळीचं पान घे वत्सा.
भेटतील महेश वाडीत भेटतील.
त्या केळीच्या पानावर वत्सा एक भाताचं मूठ ठेव वत्सा.
मूत मूत
भाताची एक मूठ ठेव वत्सा.
बोना बोना.
हा बोना वत्सा. तुमच्या गावाकडे बोऱ्यामध्ये समुद्र पट्ट्याला वत्सा त्याला बोना म्हणतात. आमच्या गावाकडे त्याला मूठ म्हणतात वत्सा. म्हणजे मुठभर तांदूळ घेऊन ज्याला बनवतात त्याला मुठभर तांदूळ घेऊन जो भात बनवतात त्याला बोना तुमच्या गावाकडे म्हणतात वत्सा. समुद्र पट्ट्याला म्हणतात.
आमची आई तीन मूठ घेते.
तीन मूठ घेते, त्याच्यात सात जण जेवतात वत्सा. मी एकटाच आहे वत्सा.
बरं महाराज, पुढे सांगा.
वत्सा, त्या भाताच्या खाली वत्सा, त्या भाताच्या खाली वत्सा एक तीन हजार रुपये ठेवू वत्सा.
वत्सा. त्यानंतर वत्सा एक पक्षी घे वत्सा.
नाव सांगा महाराज,
पक्षी कावळा नाही,
आम्हाला कसे समजणार?
त्यामध्ये एक पक्षी घे म्हणजे एक कोंबडी घे अंड्यावरची
केगाई चालेल काय? केगाई येतात त्यांच्या.
असं होय.
आणि तिचे पाय बांध वत्सा आणि तिचे पंखही बांध वत्सा. आणि त्याबरोबर वत्सा एक, त्यांना जरा बंद राहायला सांग रे, ते देवळात बोलतात त्यांना बंद राहायला सांग, प्रांतिंचं ऐकायला येत नाही मला. त्यावर वत्सा एक पाव लिटर गोड तेल वत्सा आणि तीन नारळ वत्सा
थोडी बाबाकडची चालेल काय?
आणि आणि वत्सा दोन कांदे वत्सा आणि लसूण वत्सा. हे सगळं भरवान वत्सा. थांब थांब, नाही तुलाही देतो, तुलाही देतो. तुला काय पाहिजे बोल, तुला काय पाहिजे बोल. तुला नाही पाहिजे वत्सा, त्याच्यावर एक नाही वत्सा ती तुला संध्यामधून पाहिजे वत्सा, संध्यामधून नाही पाहिजे वत्सा.
वैभव पाटील, वैभव पाटलासारखी कलरवाली चालेल काय?
आणि ती सगळं भरवाड देऊन वत्सा तुमच्या बोऱ्या गावामध्ये एक उन्नीचा फाटा आहे, त्या फाट्यावर वत्सा ते सगळं घेऊन तो ठेव. पण ठेवण्याच्या अगोदर एक तास मला फोन कर, म्हणजे मी तिथे येईन. वत्सा वत्सा. आणि ते ठेवल्यानंतर वत्सा पाठीमागे वळून पाहायचं नाहीये वत्सा.
नेमकं म्हणायचं तरी काय या महाराजाला? का बघायचं नाही असं माझ्या मनात आलं बरं का.
महाराजावर तुमचा विश्वास असेल तर आताच्या आता निघून जाओ महाराजावर.
माफी असावी महाराज, माफी असावी महाराज.
आ, आ, आ.
माझ्या मनात आलं ते मी बोललो.
महाराज सांगतोय तेच खरंय. आज हे विश्व निर्माण झालंय त्याची खडान कडा मला माहितीये. वत्सा हे सर्व नेऊन तू उन्नीच्या फाट्यावर ठेव. हे ठेवल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये वत्सा. पाहणार असेल तर आता सांग वत्सा, नाही पाहणार आहेस ना?
तो नाही बघणार, जाम घालणार तो. हा, तुम्ही उचला.
नंतर आम्ही येऊन काही ते. आणि तू अर्ध्या तासाने आलास आणि तिथे जर काही असलं
नको महाराज.
आ पीठही पाहिजे तुझ्याकडे असेल तर, पण ते तांदळाचं पीठ आणि त्याचे उंडे करून तीनच तीन ठेवायचे. मी एकटा तीनच खातो. आणि आणि ते तीन उंडे तिथे ठेवायचे. तुझ्याकडे असेल तर, नसले तर मी माझ्याकडनं आणेन. हा वत्सा,
म्हणजे अजून दोन पार्टनर आहेत तुमचे.
त्यांना मी नंतर बघेन. तीन हजार रुपये आहेत आपल्याकडे. हा वत्सा, हे तुला मान्य असेल
करतो. काय झालं?
उद्या कर आणि बोट घेऊन बाहेर जा. सागररत्न बोट आहे ना तुझी?
हा, सागर कन्या कन्या
सागररत्न सागर कन्या बोट आहे ना वत्सा तुझी?
महाराज नाव पण विसरले.
सागर कन्या हो.
पण सागर तर व्यवस्थित बोललोय ना?
कन्या कुठे गेली?
कन्या नाही पण रत्न आहे ना?
कन्या आहे आमची, रत्न काय बोलताय?
अरे पण मागे पुढे कोण सांभाळणार आहे? रत्नच ना.
कन्या रत्न.
कन्या काही, कन्या गेली की गेली. रत्न महत्वाचं आहे.
पण महाराज
दोन आहेत त्यांना म्हणून.
दोन आहेत काय?
मग
कन्या पण आहे आणि रत्न पण आहे.
रत्न दोन आहेत.
हा, मग मला ते अंतर्ज्ञानाने समजतंय प्रेक्षकांच्या माहितीनुसार.
महाराज, ऋषी शिंदे कसे माणूस आहे?
ऋषी शिंदे हे माणूस असे आहेत की ते तुम्हाला हा मार्ग दाखवणार नाहीत. ते सरळ मार्गाने चालत जाणार. ते माझ्याकडे येतात पण ते सरळ मार्गाने चालत जातात. नारळ ठेवतात, काही असेल त्यांच्याकडे ते ठेवतात इथे, आणि ते सरळ मार्गाने चालत जातात. मग हे तुम्ही कधी करणार आहात वत्सा?
उद्याच करतो.
उद्या शुक्रवार आहे, वार सुद्धा मस्त आहे, आणि ही कन्या,
अहो पण तो वैभव पाटील आहे ना, वैभव पाटील, त्यांना जरा एक पागला टाकला तरी असा पाटी भरून कानड भेटते.
हा अरे तोही इथंच येतो.
असं आहे का?
तो सुद्धा वैभव पाटील एक दिवस आड करून इथंच असतो. कालच गेला तो, काल आला असता तर तोही मिळाला असता तुम्हाला.
वंशज आहे.
ही कन्या कोणाची?
ठीक आहे महाराज, उद्याच करतो आम्ही सगळी व्यवस्था.
उद्या तुम्ही सर्व व्यवस्था करा, पण करण्यापूर्वी अगोदर एक तास मला फोन करा. उद्या वार शुक्रवार आहे, वार चांगला आहे, आम्ही तुमच्या फोनची वाट पाहतोय. ठीक आहे, लाईट बंद करा.
नंबर घ्या.
नंबर आहे त्यांच्याकडे.